Kedgaon industrial estate, Nagar Pune road येथील वासन टोयोटा शोरूममध्ये नुकतीच अनावरण झालेली जिल्ह्यातली पहिली all new Toyota Urban Cruiser Taisor माजी आमदार अरुण जगताप यांच्या हस्ते पहिले ग्राहक सत्यम गुंदेचा यांना देण्यात आली. यावेळी श्रेयस पितळे, निर्मल मुथ्था, भूपेंद्र परदेशी, शोरूमचे संचालक जनक आहुजा, अनिश आहुजा आदी उपस्थित होते. टोयोटा किर्लोस्कर कंपनीने ग्राहकांची गरज आणि आवड ओळखून दर्जेदार वाहन बाजारपेठेत आणले आहे, असे यावेळी बोलताना अरुण जगताप म्हणाले. तसेच ही कार ग्राहकांसाठी पर्वणी ठरत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. पाहुण्यांचे स्वागत करून जनक आहुजा यांनी या नवीन वाहनाची माहिती दिली. एस यू व्ही श्रेणीतील ग्राहकांचा कल ओळखून all new Toyota Urban Cruiser Taisor launch करण्यात आली आहे. बाजारपेठेत ही नवीन कार दाखल करून कंपनीने एस यू व्ही सेगमेंटमध्ये पुन्हा प्रवेश झाल्याचे चिन्हांकित करून ग्राहकांना आधुनिक शैली, अत्याधुनिक वैशिष्ट्ये आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे प्रतिष्ठेची भावना प्रदान केली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.